6 वाजल्यापासून पाटील 5 वाजता शिवनेरीमध्ये दाखल झाले. न झोपता पाटील शिवनेरीच्या दर्शनासाठी गेलेले आहेत. या ठिकाणी 6 वाजल्यापासून 10,000हून अधिकची वाहनं खेड तालुक्यातनं बायपास मार्गे गेली आहेत. पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी त्यांची जेवणाची, नाश्त्याची व्यवस्था केली आहे. मी त्या पाटलांच्या ताफ्यातल्या आलेल्या लोकांना विनंती करेन की आपण हायवेने जागोजागी आपली व्यवस्था केली, त्या ठिकाणी आपण व्यवस्थेचा लाभ घ्यावा. आणि खेड तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना विनंती करेल की येणाऱ्या तासाभरामध्ये मनोजी जरांगे पाटलांचं आगमन राजगुरुनगरमध्ये मार्केट यार्डच्या शिवाजी महाराज पुतळ्या परिसरामध्ये या ठिकाणी होणार आहे. इथून पाटील महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नंतरनं हुतात्मा राजगुरू सुखदेव भगतसिंगांच्या स्मारकाजवळ त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मुंबईच्या दिशेने पाटील त्या ठिकाणी निघतील आणि तालुक्या पाटलांच्या स्वागतासाठी हजर व्हावं.
तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील काल रात्री सकाळी म्हणजे पहाटे शिवनेरीला आलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता मंचर राजगुरू मार्गे चाकण मार्गे मुंबईला आपला मराठा आरक्षणासाठी जाणार आहे. तर आज आपण या ठिकाणी पाहू शकता तर राजगुरू शहरामध्ये सकाळपासून हजारोच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव उपस्थित झालेले आहे. सकाळपासून आपण पाहिलं असेल तर हजारोच्या संख्येने या ठिकाणी मराठा बांधव मुंबईसाठी रवाना झालेला आहे. या खेड तालुक्यात सुद्धा हजारोच्या संख्येने मराठा बांधव मुंबईला जाणार आहे.
15-20 मिनिटामध्ये येणार आहे.
तर खेड तालुक्याच्या वतीने 20 ते 25 हजार लोक मुंबईला जातील अशा प्रकारची व्यवस्था खेड तालुक्यातील सकल मराठा समाजाच्या बांधवांच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण पाहू शकता तर सकल मराठा बांधव खूप मोठ्या प्रमाणात ताकदीने उपस्थित झालेला आहे. सगळ्यांचं एकच मिशन आहे की आम्हाला मराठा आरक्षण मिळालं पाहिजे. सरकारला आमची एकच विनंती आहे, तुमची सत्ता मंत्रालयात आहे, परंतु ही मराठ्यांची ताकद आहे, ही रक्त आहे, याची तुम्ही दखल घ्यावी ही सरकारला विनंती आहे.